नमस्कार. स्वर्गीय रामभाऊ देशमुख यांनी गायलेल्या संघगीतांपैकी दुसरं संघगीत सादर करत आहे. गीताचे शब्द आहेत दुमदुमवू त्रिभुवने यशाने दुमदुमवू त्रिभुवने. दुमदुमवू त्रिभुवने यशाने दुमदुमवू त्रिभुवने. सकल भेद भारती मिटावे अभिमाने हे राष्ट्र उठावे. आकांक्षांची आशा आमची आकांक्षांची आशा आमची संचरलेली मने. दुमदुमवू त्रिभुवने यशाने दुमदुमवू त्रिभुवने. कर्तृत्वाच्या विश्वासावर सदैव आम्ही राहू निर्भर. नैराश्याचे ऐकू न येईल नैराश्याचे ऐकू न येईल यापुढती तुणतुणे. यशाने दुमदुमवू त्रिभुवने यशाने दुमदुमवू त्रिभुवने. मन का दुबळे उदास व्हाया लोह असे की मन गंजाया. मन का दुबळे उदास व्हाया लोह असे का मन गंजाया. का भीषण त्या मुशीत सोने का भीषण त्या मुशीत सोने ठरते हीणकस उणे.
यशाने दुमदुमवू त्रिभुवने. यशाने दुमदुमवू त्रिभुवने. वाळूवरती मीन तडफडे तसेच अमुचे जीवन उघडे. वाळूवरती मीन तडफडे तसेच अमुचे जीवन उघडे. ध्येय सागरी विहरू अथवा ध्येय सागरी विहरू अथवा क्षणी संपवू जिणे. यशाने दुमदुमवू त्रिभुवने. यशाने त्रि दुमदुमवू त्रिभुवने. संकल्पाच्या सिद्धी वाचून थांबू आम्ही एकही न क्षण. संकल्पाच्या सिद्धी वाचून थांबू आम्ही एकही न क्षण. नेत्याच्या त्या अधीन केवळ नेत्याच्या त्या अधीन केवळ असती ही जीवने असती ही जीवने. यशाने दुमदुमवू त्रिभुवने. यशाने दुमदुमवू त्रिभुवने. धीर वृत्तीचा उंच हिमाचल भीषण निर्भय भीषणतेतही निर्भय निश्चल. धीर वृत्तीचा उंच हिमाचल भीषणतेतही निर्भय निश्चल. नेता ऐसा मिळे आम्हाला नेता ऐसा मिळे आम्हाला काय असे मग उणे काय असे मग उणे. यशाने दुमदुमवू त्रिभुवने. यशाने दुमदुमवू त्रिभुवने. यशाने दुमदुमवू त्रिभुवने.